You're watching Ahmednagar City Channel.
मागील 2-3 दिवसात पावसाने अनेक ठिकाणी जोरदार हजेरी लावली. तसेच शेवगाव तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. तसेच शेतकरी बांधव खात बियाणं घेण्यासाठी दुकानात रांग लावून आणि पैसे देऊनही त्यांना लागणारं खत बी बियाणं भेटत नसल्याने शासनाने माल द्यावे असे शेतकरी मागणी करू लागले आहे. बालाजी ट्रेडर्स या दुकानात शेतकऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
नाही, या ठिकाणी योग्य भाव मिळतो म्हणून ग्राहकांची संख्या जास्त प्रमाणात वाढते, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना थोडीशी तणाव निर्माण होतो.
हो.
परंतु त्यांनी कस्टमरचा थोडासा विचार करून बी बियाणं द्यावं अशी माझी इच्छा आहे.
70 67 कबड्डी आम्हाला पाहिजे ते एकदम नंबरवारी लावून आधार कार्ड घेऊन एका व्यक्तीला एकच पिशवी अशी माल देते व्यवस्थित.
हा, माल देत का? बाकीचे माल
बाकीचे वाणे इथे भेटत नाही.
आजच्या दिवसासाठी भेटत नाही असं म्हणतात.
67 आणि कबड्डी हे दोन वाहनच असते शॉर्ट राहील.
तेवढेच माल आहे फक्त.
हो.
करायची शेतकरी जेवायचं का मरायचं? असं नंबर लावून पैसे देऊन माल भेटाना, काय करावा? काय सरकारला निवडून आला बोला बरं तुम्ही. हा आता मरायची गती लागली तर माल भेटाना, पैसे देऊन भेटाना, काय कामाचं तुमचं?
पैसे देऊन भेट.
फुकटचं वाटू राहिले तुम्ही, बोला.
बर बर.